पिंपरी चिंचवडमध्ये पवारांची पावर सिद्ध करण्यासाठी पवार विरुद्ध पवार असे दौरे पाहायला मिळत आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व आमदार रोहित पवार यांच्या पिंपरी चिंचवड दौऱ्याने पवार विरुद्ध पवार अशी राजकीय रंगत सध्या पिंपरी चिंचवडकर अनुभवतायत. अजितदादा पवार यांचे पिंपरी चिंचवड शहरात कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत होत आहे, तर आमदार रोहित पवार यांच्याकडून पिंपरी चिंचवड शहर कार्यकर्त्यांची मोर्चे बांधणी सुरू आहे. औद्योगिक नगरी अशी ओळख असलेल्या पिंपरी चिंचवड शहराचा वाढता विकास हा शहराच्या वैभवात भर घालणारा असून हेच पिंपरी चिंचवड शहर आपल्या हातात ठेवण्यासाठी अजितदादा पवार व रोहितदादा पवार असे दोन पवार आपले वर्चस्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर समोर आलंय. पिंपरी चिंचवड शहराचा विकास हा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसने केला आहे असे अनेक दिग्गज सांगतात. मग यात विरोधकही मागे राहत नाही. परंतु आता विकास करणारे पवार हे शरद पवार की अजित पवार हा संभ्रम मात्र होत आहे. पिंपरी चिंचवड शहराचा विकास हा अजितदादा पवार यांनीच केला आहे असे राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर आता त्यांचे समर्थक सांगू लागले आहेत. तर पिंपरी चिंचवड शहराचा विकास हा शरद पवार यांनीच केला असल्याचा दावा शरद पवार यांचे नातू आमदार रोहित पवार हे करत असून पिंपरी चिंचवड शहराच्या दौऱ्यावर असताना रोहित पवार यांनी काही दिवसांआधी पत्रकार परिषदेत पिंपरी चिंचवड शहराचा विकास हा दोन हजार सात दोन हजार आठ ला युपीएच्या काळात शरद पवार यांच्यामुळे झाला असल्याचा दावा केलाय.
की हा जो रिपोर्ट आहे हा जरा रिपोर्ट पूर्णपणे वाचा. पिंपरी चिंचवडमध्ये खरा विकास कधी झाला, कुणी केला, कसा झाला, किती निधी आला, कशासाठी वापरला गेला आणि जी कामं आज आपण सर्वजण बघतो, ज्या कामाचा अभिमान हा आपल्या सर्वांना आहे, जी कामं बघितल्यानंतर आपण म्हणतो अरे वा, पिंपरी चिंचवडचे रोड केवढे मोठे आहेत, केवढं असं योग्य असं नियोजन झालेलं आहे, तर या रिपोर्टमध्ये आहे आणि हा युपीएच्या काळातला आहे, दोन हजार सात आठचा रिपोर्ट आहे. त्यावेळेस जो निधी आला तेवढाच निधी आज या सर या महा महानगरपालिकेमध्ये आलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त जो कुठला निधी महानगरपालिकेने वापरलेला आहे तो फक्त कॉन्ट्रॅक्टर जोपासण्यासाठी वापरलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडण्याआधी पिंपरी चिंचवड शहर हे राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजित पवार यांचा बालेकिल्ला होते आणि या पिंपरी चिंचवड शहरात अजित पवार यांच्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणताच नेता कधीच शहरात येऊन पत्रकार परिषद किंवा इतर कोणतेही शहरातील मोठ्या कार्यक्रमास अजितदादा पवार यांच्या परवानगीशिवाय येण्याचे टाळत असे. अशा याच पिंपरी चिंचवड शहरात आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर वर्चस्वासाठी पवार विरुद्ध पवार हे चित्र पाहायला मिळत आहे.
अजित पवार हे आपल्या समर्थक आमदारांसह महायुतीत सहभागी झाल्यानंतर ते राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसला आलेली मरगळ दूर करण्यासाठी अजित पवार यांनी शहरातील दौरे वाढवत कार्यकर्त्यांना बळ देण्याचे काम केले आहे. दोन हजार सतराच्या पालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसची असणारी सत्ता भाजपने आपल्या हातात घेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर संपूर्ण पाच वर्षे आपला झेंडा फडकवला. भाजपला पिंपरी चिंचवड शहरात वातावरण अनुकूल असताना अजित पवार यांच्या महायुतीतील प्रवेशाने मात्र पिंपरी चिंचवड शहरात भाजप बॅकफूटवर गेल्याचे चित्र सध्या दिसत असून अजित पवार यांचे समर्थक मात्र पुन्हा एकदा ताकदीने शहरात सक्रिय झाल्याचेही दिसत आहे. पिंपरी चिंचवड शहरात अजित पवार यांचा कामाचा करिश्मा असला तरी शहराच्या विकासावरून पवार विरुद्ध पवार असा सामना येत्या काळात रंगणार असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर अजितदादा पवार यांच्या दादागिरीला घाबरत नसल्याचे सांगत अजितदादा यांच्याबद्दल आदरयुक्त भीती होती, मात्र कुणी जर त्या आदरयुक्त भीतीचा वेगळा अर्थ घेऊन धमकवण्याचे काम करत असेल तर आम्ही घाबरणार नाही असे पत्रकार परिषदेत रोहितदादा पवार यांनी विधान करत आपणही शरद पवार यांनी पिंपरी चिंचवड शहरात केलेला विकास हा सर्वांसमोर मांडणार असल्याचे स्पष्ट केलंय.
मी दादांना त्यांच्या कामामुळे आदरयुक्त घाबरत होतो, अजूनही घाबरतो आदरयुक्त कामामुळे. पण फक्त विचार बदलण्यासाठी जर दमदाटी जर कुणी केली तर आम्ही कोणाला घाबरत नाही.
अजितदादा पवार विरुद्ध रोहितदादा पवार असे चित्र जरी आज पिंपरी चिंचवड शहरात दिसत असले तरी अजितदादा पवार यांचे पिंपरी चिंचवड शहरात असणारे जुने जाणते समर्थक आणि अजितदादा यांचा कामाचा असणारा दांडगा अनुभव पाहता रोहित पवार यांना एकट्याला पिंपरी चिंचवड शहरातील पवार विरुद्ध पवार ही लढाई सोपी नसल्याचे सध्या दिसत असून पुढील काळात याच पिंपरी चिंचवड शहराच्या राजकीय लढाईत रोहित पवार यांना शरद पवार व सुप्रिया सुळे यांची किती ताकद मिळते हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आज रोहित पवार हे एकटेच या मैदानात दिसत असून सध्या तरी पिंपरी चिंचवड शहरात पवार विरुद्ध पवार यांच्या वर्चस्वाची लढाई दिसत आहे. पिंपरी चिंचवड शहराचा विकास हा शरद पवार यांनी केला की अजित पवार यांनी केला यावर आपल्याही प्रतिक्रिया आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.